नमस्कार मित्रांनो, अन्नदाता, भारताचा कणा, मातीशी नातं जोडणारा, भारताचा खरा शिल्पकार, शेतकरी. तेवीस डिसेंबर Kisan Diwas. आजचा दिवस फक्त एक तारीख नाही, तो आहे शेतकऱ्याच्या सन्मानाचा दिवस. चौधरी चरण सिंग, भारताचे पाचवे पंतप्रधान. तेवीस डिसेंबर एकोणीसशे दोन जन्म झाला त्या नेत्याचा, ज्यांनी शेतकऱ्याला राजकारणाच्या केंद्रस्थानी आणलं. शेतकरी हिताचे कायदे, शेती राष्ट्राची शक्ती. चौधरी चरणसिंग म्हणत, देश मजबूत हवा असेल तर शेतकरी मजबूत हवा. त्यांचे विचार आजही मार्गदर्शक आहेत. Kisan Diwas, अन्नदात्याला नमन. ज्याच्या घामावर आपली थाळी भरते, त्या अन्नदात्याला आज कोटी कोटी प्रणाम. तेवीस डिसेंबर Kisan Diwas. Jay Jawan Jay Kisan. शेतकरी आहे म्हणून भारत आहे. जय हिंद.